आमदार लता सोनवणे व माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रयत्नातून मतदारसंघातील निर्माण झालेली शहरातील प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन तसेच विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पाणीपुरवठा मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते पार पडला. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रांताधिकारी एकनाथ बंगाळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, मुख्याधिकारी हेमंत निकम, गटविकास अधिकारी आर ओ वाघ यांच्यासह विविध पदावर असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी यांचे निधन झाल्याने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर महसूल विभागाच्या विविध योजनांचे लाभार्थ्यांना लाभ देण्यात आले.